Hello friends, जाणून घेऊया अल्फाबेटविषयी English basic foundation course भाग एक. इंग्रजी भाषेमध्ये एकूण सव्वीस मुळाक्षरे आहेत. त्यांना अल्फाबेट असे म्हणतात, जसे A B C D E F G. मराठीप्रमाणेच इंग्रजीमध्ये सुद्धा मुळाक्षरांचे पुढील दोन प्रकार पडतात. एक, व्हावेल स्वर A E I O U, एकूण पाच प्रकार. दोन, कॉन्सोनंट व्यंजने B C D F G H J K L M N P Q R S T V W X Y Z, एकूण एकवीस अक्षरे. इंग्रजीमध्ये पुढील दोन प्रकारे मुळाक्षरे लिहिली जातात. एक, कॅपिटल लेटर्स छपाईतील मोठे वर्ण, उदाहरणार्थ A B C D E इत्यादी. दोन, स्मॉल लेटर्स छपाईतले लहान वर्ण, उदाहरणार्थ A B C D E इत्यादी. कॅपिटल लेटर्स मोठी अक्षरे लिहिताना लक्षात ठेवा. एक, वाक्याच्या सुरुवातीचे अक्षर हे नेहमी कॅपिटल लिहावे, उदाहरणार्थ Sachin is a good boy. दोन, विशेष नामाचे सुरुवातीचे अक्षरे नेहमी कॅपिटल लिहावे, उदाहरणार्थ नाशिक, कविता, चेतन, मार्च, अकोला, पूजा इत्यादी. तीन, वाक्यात कुठेही आय हे अक्षर मी या अर्थाने आल्यास ते नेहमी मोठे लिहावे, उदाहरणार्थ He ask may I go out sir. Small letters लहान अक्षर लिहिताना हे लक्षात ठेवा. वरच्या तीन ओळीमध्ये लिहिली जाणारी अक्षरे B D F H K L आणि टी. मधल्या दोन ओळीत लिहिली जाणारी अक्षरे A C E I M N O R S U V W X Z. खालच्या तीन ओळीत लिहिली जाणारी अक्षरे G J P Q Y.